नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी तुम्हाला हातशिलाईच्या सुईने लोड स्टिच कशी बनवायची आहे हे शिकवलेलं आहे आणि धागा हात सिल्क थ्रेडचा वापरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पान कसं बनवायचं आहे बघा. तर हात शिलाईच्या सुईने म्हणजे आपल्या इथं अरीवर्कची सुई नाही आहे, तर हे बघा, ही जी आपण हँडवर्कसाठी सुई घेतलेली आहे ना, ती मी इथे घेतलेली आहे. आता तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जर असं वाटत असेल या सुईने जास्त होल पडतात ब्लाऊज पीसला, तर तुम्ही हातशिलाईची सुई घेऊ शकता. त्याच्यामध्ये 4 पदर धागा करून एवढंच होईल की तुमचं जे डिझाईन आहे ते थोडंसं नाजूक होईल. ठीक आहे, तर याच्यामध्ये मी धागे भरून घेतलेत आणि धागे जरा बऱ्यापैकी घेतलेले आहेत बघा, म्हणजे इकडनं 6 आणि इकडनं 6 असे 14 धागे इथे तयार झालेले आहे बघा. ठीक आहे, तर असे मी घेतलेले आहे आणि इथे मी आज पान तुम्हाला शिकवणार आहे कशा प्रकारे करायचं आहे हातशिलाईच्या सुईने सिल्क थ्रेडचं वर्क हातशिलाईच्या सुईने शिकवणार आहे. कारण बघा बऱ्याच ताईंची कमेंट होती, बऱ्याच ताईंना आहे ना आपली जी अरीवर्कची सुई आहे तिने वर्क जमत नाही आहे सिल्क थ्रेडचं, त्याच्यामुळे मी इथे हातशिलाईच्या सुईने तुम्हाला शिकवत आहे. तर आपली जी अरीवरची सुई आहे ना तिने पण खूप सोपं आहे, पण फक्त त्याला आहे ना प्रॅक्टिसची गरज आहे. जशी जशी आपली प्रॅक्टिस होते तशी तशी आपल्याला व्यवस्थित वर्क सिल्क थ्रेडचं जमतं. तर बघा, हे आपली अरीवर्कची सुई आहे आणि हिने पण खूप सोपं वर्क आहे. जेव्हा आपल्याला आपली प्रॅक्टिस होते तेव्हा खूप पटपट पटपट असं हे पान भरून जातं, परंतु जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सिल्क थ्रेडचं वर्क या सुईने जमत नाही. त्याच्यामुळे खूप प्रॅक्टिसची गरज आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला याची चेन स्टिच शिकवलेली आहे. ठीक आहे, तर सिंगल थ्रेडने चेन स्टिच शिकवलेली आहे, डबल थ्रेडने चेन स्टिच शिकवलेली आहे. त्याच्यामुळे भरपूर अशी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला सिल्क थ्रेडचं वर्क आपली ही अरीवर्कच्या सुईनेही नक्की जमेल. ठीक आहे, तर त्याच्यामुळे बऱ्याच ताईंची कमेंट होती की आता आम्हाला त्या सुईने जमत नाही आहे, त्याच्यामुळे हात शिलाईच्या सुईने कसं करायचं आहे ते सांगा. त्याच्यामुळे आज हे जे खास व्हिडिओ आहे ना तर मी त्याच्यासाठी घेतलेले आहेत. कारण बघा याच्या पुढे आपण सिल्क थ्रेडचंच वर्क बघणार आहोत. तर याच्या अगोदर मी तुम्हाला जरदोशीचं वर्क, कट पाईपचं वर्क, मोती, शुगर बीड्स याचे सगळे वर्क शिकून झालेले आहे. अजून काही बाकी आहे, परंतु आपण ते जसजसं आपण पुढे जाऊ तसतसं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर आता आपण हे जे चालू केलेलं आहे ना तर हे सिल्क थ्रेडचंच वर्क आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता याच्यापुढे जेवढं काही मला जमेल तसं तसं मी तुम्हाला सिल्क थ्रेडचं वर्क शिकवणार आहे. अधूनमधून दुसरेही व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. तर आणि जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनलवरती, अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि याच्या अगोदर आपले चॅनलवरती बेसिक क्लास झालेले आहे. बघा, बेसिकपासून म्हणजे धाग्याला गाठ कशी द्यायची, चेन स्टिच कशी घालायची, गाठ कशी द्यायची, चेन स्टिच देऊन झाल्यानंतर बीट्स कसे घालायचे, असे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला संपूर्ण शिकवलेले आहे. आणि आपला जो बेसिक क्लासचा पहिला व्हिडिओ आहे, पहिला दिवस आहे ना, तो इतका इतका छान असा व्हायरल होत आहे. तर तिथनं मी अगदी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कुठल्या क्वालिटीचं सामान वापरायचं आहे, कसं कसं कुठलं कुठलं सामान घ्यायचं आहे, अगदी सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे ते तिथनं पूर्ण व्हिडिओ बघा. तर ते पूर्ण 40 दिवस आहे, 40 क्लास आहे, त्याची प्लेलिस्ट सेपरेट आहे आपल्या चॅनलवरती, ते नक्की बघा. तुम्हाला जर चॅनलवरती जाऊन वेगवेगळे व्हिडिओ नसेल मिळत तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघू शकता. तर आता प्लेलिस्ट त्या व्हिडिओची पण आहे आणि त्यानंतर हे जे ॲडव्हान्स क्लासचे व्हिडिओ आहे याची पण सेपरेट प्लेलिस्ट आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर आता राहिला प्रश्न आपलं हे जे हँडवर्क आहे याचा, तर तुम्हाला जर हवं असेल तर आपण याचे पण पहिला क्लासपासनं याची पण सुरुवात करूया, तुम्हाला जर हवं असेल तर, आणि नसेल तर याच्यातच आपण हे क्लास घेऊयात. तुम्ही मला तसं या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगा की याचे सेपरेट क्लास घ्यायचे आहे पहिल्यापासनं, की आपले हे ॲडव्हान्स क्लास चालू आहे याच्यातच हे क्लास घ्यायचे आहे हँडवर्कचे. ठीक आहे, कारण बघा बेसिकचं आपलं अजून बाकी आहे. ठीक आहे, बेसिकचंही आपलं अजून बाकी आहे. आणि आपले जे ब्लाऊजचे क्लास आहे ना त्याचा फक्त एकच क्लास अपलोड झालेला आहे. तर त्याचे पण मला व्हॉट्सअपवरती मेसेज आले होते की आम्हाला पेपर कटिंग वगैरे सांगा, तर मी ते लवकरच सांगणार आहे. तर कसं आहे ना, आता हे थोडंसं आपलं 3D पिकॉकचं वर्कशॉप आहे ना त्याची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे मला ते ब्लाऊज क्लासचे व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही आहे. तर ते पण मी लवकरच देणार आहे. तर मी तुम्हाला, आणि तुम्हाला जर सेपरेट क्लास करायचे असतील ब्लाऊजचे तर तसंही तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर ते पण तुम्हाला मी ऑनलाईन शिकवेल, त्याची फी असेल, ऑनलाईन शिकवणार व्हॉट्सअपवरती, तर त्याची फी असणार आहे. आणि असे आता हे जे यूट्यूबवरती चालू आहे तर याची कसलीही फी वगैरे काही नाही, हे पूर्णपणे फ्री असतात. ठीक आहे, तर चला मग आता भरपूर अशी बडबड झालेली आहे आणि अजून एक राहिलेलं आहे, आपलं देवीचं वर्कशॉप चालू आहे. ज्यांना कुणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी पटपट आपली नाव नोंदणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर 3D पिकॉकचंही या 2-3 दिवसामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे डेट फिक्स करून. तर बघा डेट फिक्स म्हणजे तर बघा 21 तारखेला आपलं 3D पिकॉकचं वर्कशॉप चालू होणार आहे. ज्यांना कोणाला याची 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी पटपट व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे आणि आपली नावनोंदणी करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मग आता आपला आजचा जो व्हिडिओ आहे याच्याकडे आपण वळूयात. तर बघा इकडे माझ्याकडे मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं आहे की इकडनं 6 आणि इकडनं 6 असे 14 घेतले, तर ते चुकून झालं आहे. बघा इकडनं 7 आणि इकडनं 7 असे 14 धागे मी इथे घेतलेले आहे. याच्या अगोदर पण जेव्हा मी याने तुम्हाला वर्क शिकवलं ना तेव्हा पण 7 7च घेतले होते आपण, आणि आत्ताही 7 7च घेतलेले आहे. तुम्हाला जर हे कमी घ्यायचं असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. ठीक आहे, तर आता इथे मी पानाचा आकार काढून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, थोडं झूम करून दाखवते. तर हे बघा इथे पानाचा आकार काढून घेतलाय आणि हे बघा आता इथे टोकापासनं मी काय केलं, ही सुईवरती काढली अशा पद्धतीने, बघू शकता. आणि हे बघा ठीक आहे, काढलंय अशा पद्धतीने काढलंय. आणि हे बघा इथे थोडंसं अगदी मधोमध ही सुई खाली घालून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा मधोमध मी खाली घातलेली आहे आणि धाग्याची गुतामत होऊ द्यायची नाही, इथे एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हे सिल्क थ्रेड आहे आणि सिल्क थ्रेडची खूप गुतामत होते, हे तुम्हालाही माहीत आहे, जे वर्क करत आहे ना सिल्क थ्रेडचं त्यांना माहीत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला सगळे धागे जे आहे ना ते अगदी एकसारखे ओढून घ्यायचे आहे, याची इथे आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता हे पहिली लाईन झाली, ठीक आहे, मधली. आता इकडच्या बाजूने बघा थोडंसं खाली घ्यायचं आहे. बघा आपण ही मधली जी लाईन आहे थोडी पुढे घेतली, थोडंसं हे बघा इथे थोडंसं टोक पुढे काढलेलं आहे. तर आता थोडंसं आतमधनं काढायचं आहे आपल्याला. आणि हे बघा सिल्क आपल्या धाग्याकडे पण आपला हात जो आहे ना तो राहू द्यायचा आहे, म्हणजे गुतामत होत नाही. बघू शकता एकसारखे धागे असे आपल्याला हाताच्या साहाय्याने पूर्ण करून घ्यायचे आहे. आणि आता हे इथे परत इथेच घालायचं आहे, एक आपले ब्लाऊज पीसचे 2-3 धागे सोडून इथे सुई खाली घालायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि धाग्याची गुतामत होऊ द्यायची नाही, त्याची पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. बघू शकता, ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीने आता सेम दुसऱ्या साईडने पण तसंच करायचं आहे, थोडंसं अगदी बघा आता आपण इथे याच्याच बरोबर लेवलमध्ये इकडनं पण आपल्याला सुई वरती काढायची आहे, म्हणजे आपलं जे पान आहे ना ते एकसारखं येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा धाग्याची पण आपल्याला हे बघा अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे, गुतामत होऊ द्यायची नाही.
हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही जर हात शिलाईचा उपयोग केला तर काय होईल, हे पान जे आहे ना हे थोडंसं जाड झालं इथे, तर ते पातळ होईल, एवढाच फरक होईल. आणि ज्यांना कोणाला पातळ पान हवं असेल तर त्यांनी नक्कीच हात शिलाईच्या सुईने करू शकता. ज्यांना जाड हवं आहे त्यांनी या सुईने करा. बघा कुठेही होल वगैरे काहीही पडत नाही. तर हे बघा, आता इथे परत सांगते मी काय केलंय, मधली लाईन थोडी पुढे घेतली, त्याच्यानंतर या साईडच्या दोन लाईन थोड्याशा कमी घेतल्या, त्याच्यानंतर परत ही साईडची अजून कमी घेतली. असं कमी करत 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 आपल्याला हे पान बनवायचं आहे, म्हणजे तिथे व्यवस्थित आपला पानाचा आकार येईल. आता सेम हीच पद्धत वापरून आपण संपूर्ण पान जे आहे ना ते बनवून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि जरी सोपी नसली तरीही मी समजावून सांगते आणि अजून सोपं करून सांगते, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे शक्यतो कुणालाही अडचण येत नाही. आणि खूप ताईंनी खूप सुंदर सुंदर आपले हे जे यूट्यूबवरचे व्हिडिओ आहे ना हे बघून खूप सुंदर सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन बनवलेल्या आहेत आणि त्यांनी व्हॉट्सअपवरती फोटो पाठवलेले आहे, अजून स्टेटसलाही त्या फोटो ठेवतात आणि खूप ताईंनी बाहेरनं ऑर्डर देखील घेतलेल्या आहेत. तर असा ज्या ताई घरी बसून आहे आणि ज्यांना खरंच खूप इच्छा आहे आरीवर्क करण्याची, परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, तर त्यांना नक्की हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना याचा खरंच खूप उपयोग होईल. तर बघा अशाच पद्धतीने आपल्याला हे पूर्णपणे पान तयार करून घ्यायचं आहे. आपल्या ज्या घरी बसून मैत्रिणी आहेत त्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हे व्हिडिओ जर तुम्हाला थोडेसे जरी महत्त्वाचे वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, म्हणजे तुम्ही जेव्हा लाईक करता ना तेव्हा मला अजून मोटिवेट होतं, अजून प्रोत्साहन मिळतं, मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत असते. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करत चला, कारण बघा व्ह्यूज भरपूर असतात आपल्या व्हिडिओला, फक्त लाईक कमी असतात, त्याच्यामुळे लाईकही करत चला, म्हणजे मला कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडले आहे. तर बघा सेम अशाच पद्धतीने आपल्याला आता हा पूर्ण पान जो आहे ना तो बनवून घ्यायचा आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं हे पान तयार होत आहे. आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच पान दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची दांडी आणि आपलं हे जे फूल आहे ना हे शिकवणार आहे. बघूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, किंवा आता 3D पिकॉकचं वर्कशॉप आहे त्याच्यामुळे शक्यतो याचे व्हिडिओ 2-3 दिवस येणारही नाही, कदाचित आले तर मिळाला वेळ तर मी व्हिडिओ बनवून टाकेलच, नाही मिळाला तर शक्यतो येणार नाही, कारण 3D पिकॉकची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे शक्यतो याचे व्हिडिओ येणार नाहीत. एक 2-3 दिवस फक्त येणार नाही, त्याच्यानंतर परत आपले एकसारखे व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, तर बघा अशाच पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे पान बघू शकता तुम्ही किती सुंदर तयार झालेलं आहे. तर पटपट ज्यांना कोणाला 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे ना, पटपट आपले नाव नोंदणी करून घ्या. म्हणजे बघा, आणि तुम्ही पटपट नाव नोंदणी केली की मलाही कळतं कुणाला क्लास करायचे आहे कुणाला नाही करायचे, म्हणजे मलाही व्यवस्थित ग्रुप बनवून तुम्हाला लिंक वगैरे पाठवता येते. ठीक आहे, त्याच्यामुळे कारण देवीची जी पहिली बॅच झाली ना त्या बॅचला खूप, तर बघू शकता सेम अशाच पद्धतीने आता हा पूर्ण पान जो आहे ना तो आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर चला आता मी हा पूर्ण पान कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने आपला हा जो पान आहे ना हा कंप्लीट झालेला आहे, इथे बघू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे मी पूर्ण पान जो आहे ना तो कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही याच्या साईडने चेन स्टिच पण टाकू शकता. सिल्क थ्रेडची आपली ही जी ही सुई आहे ना हिनी पण तुम्ही टाकून घेऊ शकता, किंवा या सुईने पण तुम्ही चेन स्टिच टाकून घेऊ शकता टाकायची असेल तर. परंतु पान जो आहे ना तो असाच छान दिसतोय बघा. म्हणजे बघा खालीवर खालीवर असतात ना पानाचे साईड, तर तसं इथे खूप सुंदर असा पान दिसत आहे. आता सेम इकडनं पण आपल्याला असाच पान काढून घ्यायचा आहे, तयार करून घ्यायचा आहे. तर मी तो नंतर करून घेणार आहे. आता हा पान जो आहे ना मी तुम्हाला सांगितलं आहे कसा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या पानाची प्रॅक्टिस करा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फूल कसं बनवायचं आहे या सुईने हे पण शिकवणार आहे. म्हणजे तुम्हाला जर असं पानाचं वगैरे डिझाईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, किंवा मग हे पान जे आहे ना मी तुम्हाला आपली जी फ्रेंच नॉड आहे तिने बनवून दाखवेल. ठीक आहे, फ्रेंच नॉडने पान कसं भरायचं आहे ना ते दाखवेल. तुम्हाला जर त्या फ्रेंच नॉडचं पान बनवून हवं असेल, बघायचं असेल तर तसंही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे आम्हाला फ्रेंच नॉडमध्ये हे पान दाखवा, म्हणजे मी तुम्हाला फ्रेंच नॉडमध्ये कशा प्रकारे पान बनवायचं आहे ना ते शिकवेल.
तर चला मग आजच्या पुरतं इतकंच. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, नक्की हे पान तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.